मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाच्या ज्या विविध अपडेट आहे, विविध ज्या काही याचिका आहेत त्या सध्या बघा प्रलंबित आहे. तसंच बघा महत्त्वाची जी काही आजची महत्त्वाची याचिका होती, आज जी सुनावणी होती ती म्हणजे जे काही टी ई टी आणि टेट तीन संदर्भात महत्त्वाची सुनावणी संदर्भात आज याचिका होती. त्या याचिकेचं या ठिकाणी बघा हेअरिंग झालेली आहे. तर ती याचिका नेमकी ह्या ठिकाणी तुम्हाला बघा ह्या ठिकाणी डिटेल्स देण्यात आली आहे. तर महत्त्वाचं जे काही औरंगाबाद बेंच आहे तर त्या ठिकाणी बघा आज जी महत्त्वाची सुनावणी झाली आहे तर त्या संदर्भात ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचं हे जे स्टेटमेंट देण्यात आलं आहे तर ते आपण बघूया. कारण ही जी महत्त्वाची जी याचिका आहे औरंगाबाद बेंचमध्ये ह्या ठिकाणी बघा जे काही ह्या ठिकाणी जो सी सी एन आर आणि स्टॅम्प नंबर देण्यात आला आहे तर तो महत्त्वाचा आहे. तर ह्या महत्त्वाची जी काही याचिका सध्या टाकण्यात आली होती तर त्याच्या महत्त्वाचा जो काही विषय होता तो टी ई टी आणि टेट तीन तर ह्या संदर्भात बघा महत्त्वाचा तो विषय होता. तर ही जी याचिका होती ती जवळपास या ठिकाणी बघा एकोणतीस दोन दोन हजार चोवीसला सध्या महत्त्वाची या ठिकाणी बघा फिलिंग झाली होती, म्हणजे त्या ठिकाणी टाकण्यात आली होती, स्टँड झाली होती. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं जे काही रजिस्ट्रेशन वगैरे डेट ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. आणि महत्त्वाचा जो काही रिट पिटिशन नंबर आहे तो आहे ह्या ठिकाणी सत्तावीस तेरा ऑब्लिक दोन हजार चोवीस. तर हा महत्त्वाचा आपल्यासाठी असणार आहे. तर ही जी याचिका होती ती कोणी टाकली होती तर ह्या ठिकाणी पिटिशनर बघा जे काही गणेश शेटे सर आहे आणि जे काही ॲस्पायर अकॅडमी आहे तर त्याच्या वतीने ही महत्त्वाची याचिका सध्या टाकण्यात आली होती. तर त्या याचिकेचं बघा महत्त्वाचं जे काही हेअरिंग संदर्भात जी महत्त्वाची सध्या हेअरिंग झालेली आहे तर ती हेअरिंग देखील बघा महत्त्वाचं या ठिकाणी जे काही हायकोर्ट ऑफ बॉम्बे संदर्भात महत्त्वाचं जे काही बेंच आहे औरंगाबाद तर त्या ठिकाणी आपली जी काही महत्त्वाची याचिका होती तर त्याचं केस नंबर या ठिकाणी नऊशे अठ्ठावीस क्रमांकावर ह्या ठिकाणी बघा होता. तर तो जो कोर्टरूम नंबर ह्या ठिकाणी एक नंबरमध्ये होती तर सध्या ह्या संदर्भात बघा महत्त्वाचा या ठिकाणी नंबर आला होता आणि ह्या ठिकाणी महत्त्वाची जी काही याचिका संदर्भात सुनावणी ह्या ठिकाणी झालेली आपल्याला दिसून येत आहे. तर ह्या याचिकेमध्ये नेमकं काय सुनावणी झाली किंवा काय डिसिजन झालं, जे काही महत्त्वाचं टी ई टी असेल किंवा टेट असेल, कारण ह्या महत्त्वाच्या ज्या काही परीक्षा आहे टी ई टी आणि टेट तीन संदर्भात, तर ह्या टेट तीन आणि टी ई टी संदर्भात ज्या महत्त्वाच्या ज्या सध्या महत्त्वाची प्राथमिक माहिती आपल्याला मिळत आहे की जी एकंदरीत ह्या ठिकाणी आपण बघू शकतो की जे काही ऑफिशियल जी ऑर्डर ह्या ठिकाणी बघा पाच ते सहा दिवसापर्यंत या ठिकाणी येईल. तर त्याच्यामध्ये एक प्राथमिक माहिती अशी मिळते की जी महत्त्वाची टी ई टी परीक्षा आहे तर ती टी ई टी परीक्षा या ठिकाणी बघा महत्त्वाचं जुलै किंवा मग ऑगस्ट यामध्ये टी ई टी परीक्षा या ठिकाणी होऊ शकते. कारण ह्या ठिकाणी महत्त्वाचं जे काही टेंटेटिव्ह शेड्यूल होतं कारण ते सध्या या ठिकाणी वर्तवण्यात आलं होतं आणि त्याच्यामध्ये एक प्राथमिक माहिती अशी मिळते की जुलै किंवा ऑगस्ट ह्या महिन्यामध्ये महत्त्वाचं टी ई टी परीक्षा होऊ शकते आणि महत्त्वाचं म्हणजे आपली टेट तीन परीक्षा ही नोव्हेंबर किंवा डिसेंबर ह्या ठिकाणी बघा होऊ शकते. कारण महत्त्वाचं आपण मागे देखील सांगितलं होतं की जी काही टेट दोन परीक्षा आहे, जी दो टेट दोन परीक्षा ज्या पिरियडमध्ये किंवा ज्या महिन्यामध्ये झाली होती जवळपास तेच शेड्यूल ह्या ठिकाणी बघा येऊ शकतं. तर तसंच ह्या ठिकाणी बघा घडलेलं आहे, जवळपास नोव्हेंबर व डिसेंबर ह्या महिन्यामध्ये टेट तीनही होऊ शकते. मग ह्या ठिकाणी सध्या ही प्राथमिक माहिती आहे, जोपर्यंत या ठिकाणी बघा ऑफिशियल ऑर्डर सध्या येत नाही तोपर्यंत आपल्याला बघा महत्त्वाचं जे काही ऑथेंटिक असेल ते आपल्याला म्हणता नाही येणार. त्यापेक्षा या ठिकाणी बघा महत्त्वाचं जे काही सोर्स असेल तर त्याच्या माध्यमातून ह्या ठिकाणी एक महत्त्वाचं सध्या प्राथमिक माहिती आपल्यापर्यंत या ठिकाणी बघा मिळालेली आहे. तर एकंदरीत सध्या जे महत्त्वाचं ज्यांचं टी ई टी क्वालिफाय नसेल तर त्यांनी देखील तयारी करा. आणि महत्त्वाचं जे काही टेट तीन आहे, कारण ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचं जे काही भरती आहे शिक्षक भरती, तर त्या शिक्षक भरतीचं एक आपण या ठिकाणी जर बघितलं तर जी दोन हजार सतरामध्ये महत्त्वाची पहिली ह्या ठिकाणी टेट झाली होती, त्यानंतर ही दोन हजार सतराची भरती सध्या प्रलंबित होती. तर त्याचमध्ये ह्या ठिकाणी महत्त्वाचं जवळपास हे जे भरती होण्यामागे जी वर्ष लुटलेली आहे तर आपल्याला माहिती आहे का दुसरी टेट ही दोन हजार बावीसची सध्या झालेली आहे. म्हणजे ह्या ठिकाणी दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसपर्यंत किती मोठा गॅप ह्या ठिकाणी बघा मिळालेला दिसून येत आहे टेट दोनचा. आणि ह्या ठिकाणी ही दोन हजार सतराची जोपर्यंत ह्या ठिकाणी बघा भरती या ठिकाणी पूर्ण झाली नाही आणि आता देखील सध्या प्रलंबितच आहे, तरी देखील ह्या ठिकाणी दोन हजार बावीसची टेट परीक्षा या ठिकाणी बघा घेतली होती. तर ह्याच्या धर्तीवर ह्या ठिकाणी दोन हजार बावीसची जी काही टेट आहे, कारण आता सध्या शिक्षक भरती दोन हजार बावीस टेट दोनची या ठिकाणी बघा सध्या तरी प्रलंबित आहे, कारण ह्याच्यामध्ये फक्त विदाऊट इंटरव्ह्यूचा राऊंड लागलेला आहे. जवळपास अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांना सध्या ह्या ठिकाणी बघा प्रोसेस झालेली आहे. त्यानंतर जो महत्त्वाचा कन्व्हर्टेड राऊंड असेल किंवा मग विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असेल तो या ठिकाणी बघा झालेला नाही, कारण ह्या ठिकाणी सध्या टेट दोनची जी काही परीक्षा आहे तर ती देखील आपल्याला या ठिकाणी प्रलंबित म्हणता येईल. कारण महत्त्वाचं या ठिकाणी दोन हजार सतराची जी भरती होती तर ती देखील भरती होती आणि ही भरती सुरू असतानाच या ठिकाणी बघा महत्त्वाचं दोन हजार बावीसमध्ये टेट दोन ही घेण्यात आली होती. तर आता देखील तसंच घडतं आहे. दोन हजार बावीसची भरती या ठिकाणी सध्या सुरू आहे, अजून पूर्ण झाली नाही, तेवढ्यात या ठिकाणी बघा टेट तीन देखील ह्या ठिकाणी बघा घेण्यात येईल. पण ह्याच्या अगोदर दोन हजार बावीसची भरती कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी बघा पूर्णही होऊ शकते, कारण त्याच्या आधारावरच पुढे जी काही टेट तीन नंबरची परीक्षा असेल टेट तीन तर ती या ठिकाणी बघा घेण्यात येईल. कारण ह्याच्यामध्ये अजून बराचसा कालावधी आपल्याला बाकी आहे सध्या. कारण ह्या ठिकाणी बघा जी महत्त्वाची विशेष जी परवानगी आहे निवडणूक आयोगाकडे जी फाईल गेलेली आहे तर त्या त्या संदर्भात ह्या ठिकाणी जर ग्रीन सिग्नल जर भेटला आणि त्याच्यामध्ये जर महत्त्वाचे जे काही उल्लेख केलेला असला की भरती ह्या ठिकाणी प्रोसेस सुरू करा आणि भरतीमध्ये ज्या ज्या बाबी आहे त्या प्रोसेस करा, तर त्या माध्यमातून ह्या ठिकाणी बघा जी काही उर्वरित शिक्षक भरती आहे तर ती उर्वरित शिक्षक भरती पुढे ह्या ठिकाणी कंटिन्यू होऊ शकते. आणि जी काही दोन हजार बावीसची जी शिक्षक भरती उर्वरित आहे त्याच्यामध्ये कन्व्हर्टेड राऊंड असेल, विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असेल तर तो राऊंड ह्या ठिकाणी बघा होऊन सध्या जी काही एकवीस हजार समथिंग या ठिकाणी बघा जे काही पद आले होते एकवीस हजार प्लस पदं, तर ते संपूर्ण पदांची भरती सध्या या ठिकाणी बघा पूर्णही होऊ शकते. कारण ह्याच्यामध्ये फक्त या ठिकाणी कन्व्हर्टेड राऊंड लागला की या ठिकाणी बघा महत्त्वाचं विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असणार आहे. आणि विथ इंटरव्ह्यूचा जर राऊंड ह्या ठिकाणी सुरुवात जर झाली तर जवळपास आपल्याला माहिती आहे तर तीस ते चाळीस दिवसामध्ये या ठिकाणी बघा विथ इंटरव्ह्यूची जी काही प्रोसेस असेल तर ती प्रोसेसला एवढा वेळ ह्या ठिकाणी लागत असतो. तर जवळपास या ठिकाणी एक ते दीड महिन्यामध्ये विथ इंटरव्ह्यूचा राऊंड देखील या ठिकाणी होऊ शकतो. आणि महत्त्वाचं जे काही पूर्ण दोन हजार बावीसची जी काही टेट परीक्षा आहे त्या माध्यमातून जी शिक्षक भरती सध्या घेतली गेलेली आहे तर ती या ठिकाणी बघा पूर्णही होऊ शकते. आणि जी येणारी पुढची TAIT 3 परीक्षा आहे तर ती TAIT 3 परीक्षा होऊन त्याच्या माध्यमातून महत्त्वाचं जे काही जाहिराती असेल किंवा नवीन ज्या वेकन्सी असेल तर ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. तर अशा पद्धतीने एक हे महत्त्वाचं जे काही हेअरिंग सध्या नऊशे अठ्ठावीस जो केस क्रमांक होता तर त्याची ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचं जे काही नंबरवरती केस जो होता आपला महत्त्वाचा तर त्याची हेअरिंग सध्या झालेली आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. तरी देखील जी काही केस ऑर्डर असेल तर ती केस ऑर्डर जवळपास या ठिकाणी पाच ते सहा दिवसामध्ये आपल्यापर्यंत या ठिकाणी बघा जेव्हा वेबसाईटला पब्लिश होईल तेव्हा आपल्यापर्यंत या ठिकाणी बघा येऊनच जाईल. मग त्याच्यामध्ये अंतरिम जे काही महत्त्वाचे आदेश असेल ते आपल्याला माहिती होऊ शकतात. तरी देखील ही एक पॉझिटिव्ह बाब देखील आपल्याला म्हणता येईल, कारण जी काही टेट परीक्षा आहे तर ती टेट परीक्षा जवळपास आतापर्यंत म्हणजे या ठिकाणी बघा दोनदा झालेली आहे. कारण एका वर्षातून ह्या ठिकाणी बघा दोनदा घेण्यासंदर्भात महत्त्वाचं जे काही परिपत्रक सध्या आहे तर त्याच्यानुसार ह्या ठिकाणी परीक्षा घेतल्या गेल्या नाही आणि ह्याच्यानुसार जर घेतल्या गेल्या तर या ठिकाणी टेट परीक्षा ह्या बहुधा ह्या ठिकाणी बघा झालेल्या असल्या असत्या, कारण दोन हजार सतरापासून या ठिकाणी बराच कालावधी लोटलेला आहे आणि जी काही प्रक्रिया सुरळीत करण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे परीक्षा या ठिकाणी होणे गरजेचं आहे. तरी देखील जोपर्यंत टेट दोनमधील जी काही पदं आहे ही भरली जात नाही तोपर्यंत टेट तीनमध्ये ह्या ठिकाणी बघा जी काही भरती असेल तर ती ह्या ठिकाणी होऊ शकणार नाही, कारण ही भरती महत्त्वाची आहे, प्रलंबित भरती पूर्ण करणे गरजेचं आहे. तर एकंदरीत जेव्हा या ठिकाणी ऑफिशियल नोटिफिकेशन येईल तेव्हा आपल्याला ते कळणारच आहे. तरी देखील ही एक सकारात्मक बाब आपल्याला म्हणता येईल. आणि जे काही महत्त्वाचं उर्वरित शिक्षक भरती संदर्भात विशेष परवानगी संदर्भात जर महत्त्वाचं आपल्याला माहिती आहे की दहा दिवस तरी या ठिकाणी प्रोसेसमध्ये लागतील असं जो काही मागच्या व्हिडिओमध्ये देखील महत्त्वाचा जो संदेश होता संदेश का त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी बघा म्हणण्यात आला होता. जवळपास आपल्याला असं धरता येईल की ह्या ठिकाणी बघा जवळपास पंधरा तारखेपर्यंत ज्या काही हालचाली आहे तर त्या ह्या ठिकाणी बघा कोणत्या परिस्थितीमध्ये होईल. त्यानंतर महत्त्वाचं प्रोसेस जी होईल ती शेवटी जो काही निवडणूक आयोगाचा जो काही स्टेटमेंट असेल तर त्याच्या आधारावर ह्या ठिकाणी होऊ शकतं. आणि तरी जर देखील या ठिकाणी ग्रीन सिग्नल मिळाला नाही तरी देखील आपल्याला माहिती आहे की जून महिन्यामध्ये ह्या ठिकाणी जे काही महत्त्वाच्या संपूर्ण आचारसंहिता इलेक्शनची प्रोसेस पूर्ण होऊन सध्या सुरळीतपणाने भरती पुन्हा एकदा सुरू होऊ शकते. तरी देखील आपल्याला जे काही महत्त्वाचे आता समजा या ठिकाणी बघा चौथा महिना आहे एप्रिल महिना, म्हणजे आपल्याला मे महिना आणि एप्रिल महिना हे दोन महिने जवळपास या ठिकाणी बघा काढायचे आहे. जर ह्या दोन महिन्यामध्ये जर प्रोसेस झाली तर वेल अँड गुड, आणि नाही झाली तरी जून महिन्यामध्ये या ठिकाणी बघा कोणत्याही परिस्थितीत उर्वरित शिक्षक भरतीची प्रक्रिया या ठिकाणी बघा होऊ शकते. तरी निश्चित राहा. अशा पद्धतीने एक महत्त्वाची अपडेट होती. तर अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.